मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मालती विक्रांतला तिथे बोलावून घेतो. विक्रांत म्हणतो, काय ग रत्ना काकी, कशाच काय ग मालती आई, का बोलवलं मला? तर आता लगेच ती म्हणते की मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तर आता तो म्हणतो, काय गं बोल ना गं, काय झालं आहे? तर आता मालती म्हणते, उर्मिलाला पण बोलवून घे. आणि उर्मिला पण तिथे येते आणि आता उर्मिला ते तिथे आलते आणि आता लगेच मालती म्हणते की हे बघ, मला त्या राणीमुळे खूप त्रास होतो आहे आणि माझा इंद्र त्या राणीमुळे बदलला आहे. मला काही करून आहे ना त्या राणीला संपवायचं आहे. तू काही कर, तिने माझा खूप अपमान केला आहे, जे करायचं ना ते कर. तर आता लगेच तो म्हणतो, खरंच का मालती आई? तर मालती म्हणते की हो, मी खरं सांगते तुला, तुला वाटेल ना ते कर तू, पण त्या राणीला संपवून टाक, मला नको आहे ती घाण माझ्या डोळ्यासमोर. ती परत इथं आली ना तर माझं डोकं अजूनच जाईल सरकून, त्यामुळे तू काहीतरी कर आणि तिला संपवून टाक, नाही तर मग काहीतरी कर, तिला त्रास होईल ना ह्या गोष्टीचा, असं काहीतरी कर. तर आता लगेच तो म्हणतो की आता मी असं काय करू? तर आता तो म्हणतो की मालती आई एक बोलू का? तर आता लगेच मालती म्हणते, काय बोलणार आहे? तर आता तो म्हणतो की हे बघ, आपण एक प्लॅन करूयात, आपण आता राणीच्या वडिलांनाच, कारण की हे बघ, राणीचे तिथं कोणी पळायला, फक्त आता राणीच पळते आणि एवढं सगळं राणी कशी हँडल करेल, आणि आपण त्यांच्या वडिलाला डायरेक्ट संपवू राणीच्या, नाहीतर मग आहे ना त्यांना गाडीने उडवून देऊ. तर आता ती म्हणते ठीक आहे, मग हा प्लॅन चांगला आहे असं म्हणते. आणि आता ते प्लॅन होत त्यांचावाला. आणि आता लगेच उर्मिला आणि विक्रांत तिकडे येतात आणि म्हणतात की मालती आई पण भडकली आहे, आता आपण त्यांना संपवू, त्यांना उडवून देऊ गाडीने, मी उडवून देतो आणि मग मोकळं होतो, आपलं पण काही टेन्शन राहणार नाही, आपलं पण थोडंसं टेन्शन कमी होईल आणि आपल्याला ती राणी पण इथं परत येणार नाही कधीच, ती कायमची तिथेच राहील असं म्हणतो. आणि आता लगेच तो पण तिथून निघतो आणि आता गाडी घेऊन जातो. तर इकडं राणीचे आई बाबा रोडने येत असते, जे आबा बुवा आहेत ते रोडने येत असतात आणि आता रोडने येत असतानाच आता पुढून गाडी येते, त्या विक्रांतची गाडी येते आणि विक्रांत आता लगेच त्या गाडीने त्यांना धडक देतो आणि ते लगेच त्यांना ते खाली पडतात, त्यांच्या डोक्यातून त्याच्यातून रक्त येतं, त्यांना हॉस्पिटलमध्ये आणतात. राणी खूप रडत राहते. राणी म्हणत असते, बुवा माझ्याशी बोला ना. तर आता डॉक्टर तिथे येतात, त्यांची चेकअप वगैरे करतात, पट्ट्या वगैरे करतात आणि म्हणतात हे बघा, यांना हालचाल करता येणार नाही आहे, यांची काळजी घ्यायला हवी, कारण की यांना खूप दुखापत झाली आहे असं म्हणते. आणि आता राणीला खूपच टेन्शन येतं. राणी म्हणते की आता काय करू मी, आई तिकडे आजारी पडली आहे, बुवा इकडे, मी काय काय करणार असं ती म्हणत असते. तर आता ती इंद्राला हे सगळं सांगणार आहे आणि इंद्र आता तिला मदत करण्यासाठी तिच्या मदतीला तिथे धावून येणार आहे. बघू नक्की काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.